आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केंद्र सरकारच्या आठव्या वेतन आयोगाबद्दल आलेल्या नव्या अपडेट्सवर सविस्तर चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसात कर्मचाऱ्यांमध्ये आणि पेन्शनर्समध्ये मोठ्या प्रमाणावर उत्सुकता वाढताना दिसते आहे, कारण सरकारने अलीकडेच एट सेंट्रल पे कमिशनसाठी टर्म्स ऑफ रेफरन्स मंजूर केले आहेत. त्यामुळे वेतन संरचना, भत्ते आणि पेन्शन यामध्ये कोणते मोठे बदल घडू शकतात याबद्दल अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. याशिवाय सर्वात चर्चेत आलेला मुद्दा म्हणजे four point two family unit model आणि हाच विषय आज आपण अगदी शांतपणे, सोप्या भाषेत आणि मुद्देसूदपणे समजून घेणार आहोत. Four point two family unit model. पारंपरिक पद्धतीनुसार वेतन आयोग कुटुंबाचा आकार साधारण तीन युनिट मानून खर्चाचा अंदाज लावतो, म्हणजे दोन प्रौढ आणि एक मूल. मात्र कर्मचारी संघटनांनी सरकारपुढे असा मुद्दा ठेवला आहे की वर्तमान परिस्थितीत आई-वडील, दोन मुले आणि कुटुंबातील इतर जबाबदाऱ्या वाढल्या आहेत. खर्च फक्त तीन जणांच्या कुटुंबापुरता मर्यादित नाही. त्यामुळे खर्चाची गणना फोर पॉईंट टू युनिटनुसार करावी आणि हाच प्रस्ताव गेल्या काही आठवड्यात जोरदार चर्चेत आला आहे. जर हा स्वीकारण्यात आला तर हे पगार आणि भत्त्यांमध्ये लक्षणीय वाढ घडवू शकते. फिटमेंट फॅक्टरही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सध्या सातव्या वेतन आयोगात fitment factor two point five seven आहे, पण आठव्या आयोगात तो वाढून टू पॉईंट फोर झिरो ते टू पॉईंट सेवन झिरो यांच्यामधील कुठल्या तरी पातळीवर जाऊ शकतो असे चर्चेत आहे. काही संघटनांचा आग्रह थ्री पॉईंट झिरो फिटमेंट फॅक्टरवर आहे, कारण ते महागाईच्या वाढलेल्या दराला जास्त न्याय देणारे मानले जाते. फिटमेंट फॅक्टर वाढणे म्हणजे कर्मचाऱ्यांच्या मूलभूत वेतनात थेट वाढ, त्यामुळे भत्तेही वाढतात. हे सर्व आकडे निश्चित नसले तरी यावर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे आणि सरकार पुढील काही महिन्यात याबाबत अधिक ठोस माहिती देऊ शकते अशी शक्यता आहे. पेन्शनर्ससाठी देखील काही महत्त्वाचे मुद्दे या आयोगाशी जोडले गेले आहेत. काही पेन्शनर्स संघटना म्हणत आहेत की त्यांचे प्रश्न अजूनही टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये समाविष्ट नाहीत. त्यामुळे सिक्स्टी नाईन लॅक पेन्शनर्स यांची चिंता वाढली आहे. विशेषतः जुन्या पेन्शन योजना, कौटुंबिक पेन्शन, महागाई भत्ता आणि four point two family unit लागू झाल्यास पेन्शनवरील प्रभाव हे मुद्दे अजून स्पष्ट झालेले नाहीत. मात्र आठव्या वेतन आयोगाकडून पेन्शनबाबत काही महत्त्वपूर्ण सुधारणा होण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. आता एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आठवा वेतन आयोग प्रत्यक्षात केव्हा लागू होईल? अधिकृतपणे अशी शक्यता सांगितली जाते की एक जानेवारी दोन हजार सव्वीस ही प्राथमिक अंमलबजावणीची तारीख मानली जाऊ शकते. परंतु प्रत्यक्षात आयोगाचा अहवाल, सरकारकडून त्याची मंजुरी, अर्थसंकल्पातील आव्हाने आणि त्यानंतरच्या प्रक्रियांमुळे अंमलबजावणीचा कालावधी पुढे ढकलला जाऊ शकतो, हेही वास्तव आहे.
अनेक वेळा आयोगातील शिफारसी लागू होण्यासाठी काही महिने जाऊ शकतात. जर four point two family unit model लागू झाले, तर याचा अर्थ असा की सरकार कुटुंबाच्या खर्चाच्या वास्तविकतेला मान्यता देते. आजच्या काळात आईवडील घरात राहत असणे, मुलांचे शिक्षण, आरोग्य खर्च, भाड्याची वाढ, विजेचे बिल, प्रवास खर्च या सगळ्यांच्या तुलनेत थ्री युनिट मॉडेल कालबाह्य वाटते. त्यामुळे four point two unit model अधिक न्याय्य ठरू शकते आणि पगारवाढ अधिक व्यवहार्य पातळीवर जाऊ शकते. यामुळे काही स्तरांमध्ये मूलभूत वेतनात पंधरा ते पस्तीस टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते, असे प्राथमिक विश्लेषण सांगते. परंतु याबाबत अंतिम निर्णय सरकारकडेच आहे. अर्थव्यवस्थेवर या आयोगाचा प्रभावही महत्त्वाचा आहे. केंद्र सरकारला वाढलेल्या वेतनामुळे मोठा आर्थिक भार सहन करावा लागू शकतो. भत्ते, पेन्शन आणि इतर लाभांमध्ये सुधारणा झाल्यास वार्षिक खर्च अनेक लाख कोटीने वाढू शकतो. त्यामुळे सरकारकडून आर्थिक शिस्त, महसूल वाढ आणि बजेट नियोजनाचे महत्त्वही वाढते. या सर्वांचा व्यापक आर्थिक परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेशी थेट संबंधित असतो. आता तुम्ही विचारत असाल, आपण काय करावे? कर्मचारी म्हणून तुमचा वर्तमान पगार स्तर, लेवल, ग्रेड पे आणि डीएची अद्ययावत माहिती तुमच्याकडे असावी. नवीन फिटमेंट फॅक्टर लागू झाल्यावर तुम्हाला किती वाढ मिळू शकते याचा तुम्ही स्वतः अंदाज बांधू शकता. पेन्शनर्सने आपल्या कागदपत्रांची योग्य नोंद ठेवावी आणि आपल्या संघटनांच्या घोषणांवर लक्ष ठेवावे. सरकारकडून येणाऱ्या अधिसूचना नियमित तपासत राहाव्यात. एकूणच आठवा वेतन आयोग हा मोठा बदल घेऊन येऊ शकतो. फक्त पगारवाढ नव्हे, तर कुटुंबाच्या संरचनेचा विचार, वास्तविक खर्चाची मान्यता आणि पेन्शन प्रणालीतील सुधारणा या सगळ्या गोष्टी यात समाविष्ट होऊ शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व मुद्द्यांचा शांत, स्पष्ट आणि मूलभूत रूपात आढावा घेतला. पुढील काही महिन्यात अधिकृत अधिसूचना जसजशा येतील तसतसं चित्र अधिक स्पष्ट होईल आणि मी तुमच्यापर्यंत नवी माहिती पोचवत राहीन.